नमस्कार मंडळी, दिवाळी जवळ येते. दिवाळी म्हटलं की फराळ आला आणि फराळ म्हटला की पहिली येतो तो चिवडा. तर चला आज आपण बनवूया चिवडा. याकरता मी घेतले आहेत 2 वाटी शेंगदाणे, 1 वाटी डाळवं, 1.25 वाटी काजू, 3 ते 3.5 चमचे धनेपूड, चवीनुसार तिखट आणि हळद, कढीलिंब, मनुका, मोहरी, जिरेपूड, मीठ, तीळ, खसखस आणि पिठी साखर. हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. माझ्याकडे मोठी कढई नव्हती, त्यामुळे 2 मध्यम आकाराच्या कढयांमध्ये मी पोहे भाजले. त्यामुळे मात्र मला दोनदा पोहे भाजावे लागले. पोहे भाजताना त्यामध्ये थोडं मीठ घालावं, म्हणजे ते कुरकुरीत होतात, लवकर तुटतही नाही आणि लवकर भाजले जातात. पहिल्यांदा मी मोठा गॅस ठेवला, त्यानंतर मंद आचेवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे. इथे तुम्ही बघाल की पोहे हातात घेतल्यावर इतक्या पटकन तुटत नाहीयेत, म्हणजे अजून पोहे भाजायला थोडा वेळ आहे. 10 मिनिटांनंतर आपले पोहे भाजले गेले. <laughs> आता हे सगळे पोहे फोडणीमध्ये कसे मिक्स करावे हा मोठा प्रश्नच होता, म्हणून मी ओटा स्वच्छ केला आणि त्यावरच आपण हे पोहे आणि फोडणी मिक्स करणार आहोत. कढईमध्ये तेल घेतलं, त्यात शेंगदाणे तळून घेते आणि हेच तेल आपण पूर्ण चिवड्यामध्ये वापरणार आहे. या व्यतिरिक्त अजून तेल मी वापरलेलं नाहीये. जास्ती तेल लागू नये म्हणून हे शेंगदाणे आपण पोह्यावर टाकणार आहोत, जेणेकरून याचंच तेल निथळून खाली जाईल आणि पोह्यांना अधिकचं तेल लागणार नाही. शेंगदाण्याप्रमाणे डाळवं पण आपण तळून घेतलंय. यातच आपण काजूही तळून घेणार आहोत. आता आपण करतोय फोडणी. त्यामध्ये मी घातली आहे मोहरी, खसखस, त्यानंतर तीळ, कढीलिंब. हे सगळं आपल्याला नीट तळून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केला आहे आणि त्यामध्ये आता मी घातली आहे धनेपूड, जिरेपूड. हे आपल्याला आता नीट परतवून घ्यायचं आहे. तेलाचं टेम्परेचर अजून थोडं कमी झालं की मग आपण यात ॲड करणार आहोत हळद आणि तिखट. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी ओटा स्वच्छ करून सरसकट सगळे पोहे या ओट्यावर टाकून मिक्स करणार आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि पिठी साखर, त्यानंतर आमचूर पावडर, ते ऑप्शनल आहे. आणि आता केलेली फोडणी आपण यावर थोडी थोडी घालून मिक्स करणार आहोत. फोडणी गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करावी. प्रत्येकदा फोडणी घातल्यावर मी थोडं मीठ आणि थोडी साखर घातलेली आहे. सगळी फोडणी पोह्यांना लागावी अशा प्रकारे सगळा चिवडा मी मिक्स करून घेतलेला आहे.
तू एवढा चिवडा ओट्यावर टाकला.
कारण आपल्याकडे एवढे मोठं भांड, सॉरी, भांड नाही आहे ना मिक्स करायला.
चिवडा मला वाटतं 1.5 ते 2 किलोचा चिवडा हा झालेला आहे. छान झाला आहे, क्रिस्पी झाला आहे, तिखट, मीठ, साखर सगळंच प्रमाणात आहे. तर तुम्ही सुद्धा करा. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी जे काही फराळाचं करणार आहे ते सगळं यूट्यूबवर शेअर करणार आहे. सो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अगेन हॅपी दिवाळी. Thank you.